हैदराबादमधील सिकंदराबाद रेल्वे पोलिसांनी मालविका नावाच्या एका महिलेला अटक केली आहे. रेल्वे पोलीस अधिकारी असल्याचा बनाव करून एका वर्षापेक्षा अधिक काळापासून मालविका लोकांना फसवत होती. मालविका नालागोंडा जिल्ह्याची रहिवासी आहे. वर्षभर ती सगळीकडे पोलिसांच्या गणवेशातच जायची आणि पोलीस असल्यासारखं वागायची. ही महिला रेल्वेमध्ये चेकिंग करायची. सोहळ्यामध्ये तसंच नातेवाईकांच्या घरी आणि मंदिरातही पोलिसाच्या गणवेशात जाऊन सगळ्यांसमोर मिरवत असायची. पण तिनं जेव्हा स्वतःच्या साखरपुड्यातही पोलिसाचाच गणवेश परिधान केला तेव्हा तिच्या होणाऱ्या नवऱ्याला संशय आला. त्यामुळे तिचं पितळ सगळ्यांसमोर उघडं पडलं. पण जवळपास एक वर्ष पोलिसांची खाकी वर्दी परिधान करून ती अधिकारी असल्याचा बनाव करत फिरत राहिली, तरी तिला कोणी कसं पकडलं नाही असाही प्रश्न उपस्थित होतोय. जदाला मालविका ही महिला नालगोंडा जिल्ह्याच्या नरकटपल्लीमधील जदाला यादेया यांची मुलगी आहे. मालविका हिचं लहानपणापासून पोलीस अधिकारी बनण्याचं स्वप्न. तिच्या आईवडिलांचीही तिनं पोलीस अधिकारी व्हावं अशी इच्छा होती. मालविकानं निजाम कॉलेजमधून MSc पूर्ण केला. 2018मध्ये तिनं रेल्वे प्रोटेक्शन फोर्स RPFमध्ये SI पदाच्या नोकरीसाठी अर्ज केला. पण दृष्टीतील काही समस्येमुळे शारीरिक क्षमता चाचणीत ती उत्तीर्ण झाली नाही. त्यामुळं तिनं लेखी परीक्षाही दिली नाही. पण नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना मात्र ती लेखी परीक्षेत पास झाली असून लवकरच तिला नोकरीही मिळणार आहे असंच वाटत होतं. शारीरिक क्षमता चाचणीत ती अपयशी ठरली, त्यामुळे लेखी परीक्षेसाठी पात्र नव्हती. पण तिनं आई वडील आणि नातेवाईकांना गेल्या वर्षीच नोकरी मिळाली असं सांगितलं. तांत्रिक अडचणीमुळे पगार मिळत नसून लवकरच तोही मिळेल असंही तिनं सांगितलं होतं, अशी माहिती रेल्वे सुरक्षा दलाच्या SP Shaikh Salima यांनी दिली आहे.